श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. 25 जुलैपासून पवित्र श्रावण महिन्याची सुरुवात झालेली आहे आणि 22 ऑगस्टला श्रावण महिना हा संपणार आहे. श्रावण हा महिना अतिशय पवित्र आणि शुभ महिना मानला जातो. या संपूर्ण श्रावण महिन्यामध्ये भगवान महादेवांची उपासना केली जाते. हा संपूर्ण महिना भगवान महादेवांना समर्पित आहे. या महिन्यामध्ये भगवान महादेव आपल्या सासरी येतात, म्हणजेच ते पृथ्वीवरती भक्तांना आशीर्वाद देण्यासाठी येत असतात आणि म्हणून या महिन्यात महादेवांची आपण जी काही उपासना करतो, व्रत करतो किंवा जे काही उपाय आपण करत असतो तर त्याचा आपल्याला निश्चितच फळ हे प्राप्त होत असते. म्हणून आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. श्रावण महिना संपण्यापूर्वी नंदीच्या कानामध्ये तुम्हाला हा एक शब्द जो आहे तर तो बोलायचा आहे. हा एक शब्द बोलताच तुमची कितीही कठीणातील कठीण इच्छा असेल तर ती पूर्ण होईल. तुमच्या आयुष्याचं सोनं झाल्याशिवाय राहणार नाही. उद्योग व्यवसायामध्ये वृद्धी होईल. तुमच्या आयुष्यातील सर्व समस्या ह्या दूर होतील. तसेच कोणते दोन शब्द नंदीच्या कानामध्ये बोलायचे आहे, कोणत्या कानात बोलायचे आहे याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. त्याचबरोबर कमेंटमध्ये Om namah shivay लिहिला अजिबात विसरू नका, जेणेकरून भोलेनाथांची तुमच्या कुटुंबावरती, मुलांवरती अगदी भरभरून अशी कृपा होईल. आज या व्हिडिओमध्ये मी जो तुम्हाला उपाय सांगणार आहे तर आपल्याला श्रावण महिना संपण्या अगोदर 22 ऑगस्टला पिठोरी अमावस्या आहे, म्हणजे श्रावण महिन्याची अमावस्या आहे. या दिवशी श्रावण महिन्याचा शेवटचा दिवस असणार आहे आणि म्हणूनच आपल्याला 22 ऑगस्टच्या अगोदरच हा उपाय जो आहे तर तो शिवमंदिरामध्ये जाऊन करायचा आहे. तुम्ही 22 ऑगस्टच्या अगोदर कोणत्याही दिवशी हा उपाय करू शकता, कारण हा संपूर्ण महिना भगवान महादेवांना समर्पित आहे. शिवतत्व हे या महिन्यामध्ये पृथ्वीवरती खूप जास्त प्रमाणामध्ये जागृत असते, त्यामुळे तुम्ही कोणत्याही दिवशी हा उपाय केला तरीही चालेल. पण जर सोमवारच्या दिवशी तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही आवर्जून 2 सोमवार अजून बाकी आहे तर त्या तुम्ही श्रावणी सोमवारी सुद्धा हा उपाय जो आहे तर तो करू शकता, कारण सोमवार हा भगवान महादेवांना समर्पित असणारा दिवस आहे आणि या दिवशी आपण हा उपाय केला तर या उपायाचा आपल्याला खूप चटकन पटकन फळ जे आहे तर ते प्राप्त होईल. आपल्या हिंदू धर्मामध्ये श्रावण महिन्याला खूप जास्त महत्त्व आहे.
विविध सणांचा हा महिना आहे. याशिवाय या महिन्यात शिवाची केलेली उपासना अत्यंत फलदायी ठरत असते. आपल्या हिंदू धर्मात भगवान शिवाचे वाहन नंदी यांना देखील खूप महत्त्वाचे स्थान आहे. शिव मंदिरात प्रवेश करताच सर्वात आधी नंदीची मूर्ती भगवान शिवाकडे तोंड करून बसलेली दिसते. नंदी हा भगवान शिवाचा आवडतीचा भक्त आहे. शिवाच्या सेवेसाठी तो सदैव तत्पर असतो. भगवान शिवाच्या द्वारपालांचे सेवक म्हणून नंदी शिवाची सेवा करतात. आणि जर आपण श्रावण महिन्यात नंदीच्या कानात एखादी इच्छा जर व्यक्त केली तर ती थेट भगवान शंकरांपर्यंत पोहोचत असते असे मानले जाते. परंतु इच्छा बोलत असताना सुद्धा एक असा शब्द असतो, तो शब्द म्हटल्यानंतरच आपली इच्छा व्यक्त करावी तरच ती इच्छा पूर्ण होत असते असं म्हटलं जातं. कारण नंदी हा भगवान शंकरांचा भक्त आहे. त्याचे वाहन असण्यासोबतच भक्तांच्या मनोकामना पूर्ण करणारा मानला जातो. भगवान शिवाच्या नंदीवर अपार प्रेम आहे. त्यांची ते सर्व काही ऐकतात. त्यामुळे शिवाच्या पूजेमध्ये नंदीला विशेष महत्त्व देण्यात येते. भगवान शिवाने त्याला वरदान दिलेले आहे की जो कोणी तुझ्या कानात आपली इच्छा सांगेल त्याची इच्छा भगवान शिव हे नक्कीच पूर्ण करतील. आणि म्हणूनच पुराणिक कथांमध्ये असे वर्णन केलेले आहे की त्यामुळेच आजही भक्त आपल्या मनोकामना पूर्ण होण्यासाठी नंदीच्या कानामध्ये आपली इच्छा व्यक्त करत असतात. जर भरपूर दिवसांपासून तुमच्या मनामध्ये एखादी इच्छा असेल, प्रत्येकाच्या मनामध्ये छोटी मोठी इच्छा असते आणि आपल्या प्रत्येक इच्छा पूर्ण व्हावी असे आपल्याला वाटत असते आणि ही इच्छा पूर्ण करण्यासाठी आपण अगदी 100% प्रयत्नसुद्धा करत असतो, कष्ट देखील करत असतो. परंतु प्रत्येक वेळी आपल्या कष्टाला आणि मेहनतीला यश मिळतेच असं नाही. परंतु जेव्हा विशेष स्थितींवरती आपण आपल्या कष्टासोबतच आणि मेहनतीसोबतच काही उपाय करतो तेव्हा आपल्या कष्टाला आणि मेहनतीला नशिबाची साथ मिळते आणि आपल्या इच्छा मनोकामना पूर्ण होतात. म्हणून जर एखादी इच्छा असेल, मग ती नोकरी प्राप्तीची असेल, मुलांची प्रगती होण्याबद्दलची असेल, पतीची प्रगती असेल किंवा आपल्या कुटुंबाची प्रगती होण्याबद्दलची असेल, कर्जमुक्ती असेल, शत्रू नष्ट होण्याबद्दल असेल, जी काही तुमची इच्छा असेल तर ती पूर्ण करण्यासाठी हा उपाय तुम्हाला करायचा आहे. हा उपाय जर तुम्ही श्रावण महिन्यामध्ये केला तर तुम्हाला प्रत्येक कामामध्ये यश मिळेल. तुमची अडलेली कामे जी आहेत तर ती पूर्ण होतील, प्रत्येक कामामध्ये यश मिळेल आणि सर्व इच्छा मनोकामना ह्या तुमच्या पूर्ण होतील. सर्व काही गोष्टी ज्या आहेत तर त्या तुमच्या मनासारख्या घडू लागतील. हा उपाय करण्यासाठी तुम्हाला ज्या दिवशी तुम्ही हा उपाय करणार आहात त्या दिवशी सकाळी लवकर उठायचं आहे. आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडंसं गाईचं कच्चं दूध आणि गंगाजल घालून तुम्हाला आंघोळ करायची आहे. यामुळे आपलं शरीर, आपलं मन, आपला आत्मा हा पवित्र होतो आणि जेव्हा आपलं शरीर हे पवित्र असते त्यानंतर आपण काही उपाय करतो तर ते खूप प्रभावी ठरत असतात, फलदायी ठरत असतात. त्या उपायांचा आपल्याला निश्चितच फळ हे प्राप्त होत असते.
त्यामुळेच आपलं मन पहिलं शुद्ध असायला हवं आणि त्यानंतरच उपाय करावा. स्वच्छ झाल्यानंतर तुम्हाला तुमच्या देवघरातील देवांची विधिवत पूजा करून घ्यायची आहे. धूप, दीप, अगरबत्ती लावून घ्यायची आहे. तुम्हाला वातावरण हे प्रसन्न करायचं आहे. यानंतर हा उपाय करायचा आहे. उपाय करण्यासाठी तुम्हाला एका कलशामध्ये म्हणजेच एका लोट्यामध्ये तुम्हाला जल घ्यायचं आहे. तांब्याचा तुम्ही लोटा घेतला किंवा इतर कोणताही लोटा घेतला तरी चालेल. त्यामध्ये शुद्ध पिण्याचं पाणी भरायचं आहे. यानंतर त्या पाण्यामध्ये तुम्हाला थोडंसं गाईचं कच्चं दूध टाकायचं आहे. विड्याची पानं, पांढरी फुलं, अक्षदा, त्याचबरोबर 2 अगरबत्ती तुम्हाला सोबत घ्यायचं आहे आणि यानंतर या सर्व वस्तू घेऊन तुम्हाला महादेवाच्या मंदिरात जायचं आहे. आता जाताना तुम्हाला एक महत्त्वाची गोष्ट ध्यानात ठेवायची आहे की जाताना चुकूनही तुम्हाला चप्पल घालायची नाही, कारण चप्पल जी असते तर ती जनावरांच्या कातड्यांपासून बनवली जाते, त्यामध्ये नकारात्मकता असते, त्यामुळे चुकूनही चप्पल तुम्हाला घालायची नाही. अनवाणी पायाने तुम्हाला मंदिरामध्ये जायचं आहे. सर्वप्रथम मंदिरामध्ये गेल्यानंतर भगवान शिव आणि माता पार्वतीची तुम्हाला पूजा करायची आहे. शिवलिंगावरती जल अर्पण करायचं आहे. पाणी, फुले, दूध अर्पण करायचं आहे. अगरबत्ती पेटवून तुम्हाला शिवलिंगावरून ओवाळून घ्यायची आहे आणि नंदीवरून सुद्धा तुम्हाला ओवाळून घ्यायची आहे. तिथेही अगरबत्ती लावून द्यायची आहे. यानंतर दोन्ही हात जोडून तुम्हाला महादेवांना तुमची जी काही इच्छा असेल तर ती व्यक्त करायची आहे आणि मंदिराच्या बाहेर येऊन तुम्हाला नंदीच्या कानामध्ये जी तुम्ही इच्छा भगवान महादेवांसमोर बोलून दाखवली आहे तर तीच इच्छा तुम्हाला नंदीच्या कानामध्ये बोलायची आहे. तर नंदीचा जो डावा कान असतो तर त्या डाव्या कानामध्ये आपली इच्छा जी आहे तर ती सांगायची असते, कारण डाव्या कानामध्ये इच्छा बोलणे अधिक महत्त्वाचे मानले जाते. आता जेव्हा तुम्ही इच्छा सांगणार आहात तर तेव्हा तुम्हाला तुमची इच्छा बोलण्यापूर्वी Om namah shivay या मंत्राचा जप करायचा आहे आणि त्यानंतर तुम्हाला तुमची इच्छा जी आहे तर ती व्यक्त करायची आहे. जेव्हा तुम्ही Om namah shivay हा शब्द बोलता, तुमची इच्छा व्यक्त करता, तेव्हा ती भगवान शंकरांपर्यंत लवकर पोहोचते असं मानलं जातं. नंदीच्या कानात इच्छा सांगताना जे काही बोलणार आहात तर ते इतर कोणालाही ऐकता येणार नाही हे लक्षात ठेवा. आपली इच्छा ही अगदी हळू पण स्पष्टपणे सांगायची आहे. आपली इच्छा सांगताना ओठ तुमच्या दोन्ही हातांनी लपवून घ्यायचे आहेत, जेणेकरून इतर कोणीही इच्छा सांगताना पाहू शकणार नाही. परंतु ही इच्छा व्यक्त करताना कोणाचेही नुकसान होणार नाही, कोणाबद्दलही वाईट चिंतन अशी इच्छा मागू नये. तसेच इच्छा मागताना चुकीचे वागू नये. तर नंदीच्या कानात कोणाबद्दलही वाईट बोलू नये. आपली इच्छा सांगून झाल्यानंतर नंदी महाराज आपली इच्छा पूर्ण करा असे आवर्जून म्हणावे असं त्याचबरोबर इच्छा ही एकच सांगायची आहे. बऱ्याच वेळा असं होतं की आपण एका वेळी 3 ते 4 इच्छा सांगत असतो, परंतु हे अतिशय चुकीचं आहे. एका वेळी एक इच्छा सांगून हा उपाय जो आहे तर तो तुम्हाला करायचा आहे. आता Om namah shivay हा शब्द बोलूनच आपल्याला इच्छा व्यक्त करायची आहे. तर बघा, भगवान शिवाचा मंत्र हा Om namah shivay म्हणजेच ओम या अक्षरापासून चालू होतो आणि ओम हा विश्वाचा मूलभूत आणि पवित्र ध्वनी मानला जातो, जो ओ, उ आणि म या 3 वर्णांपासून बनवलेला आहे आणि ब्रह्माचे प्रतिनिधित्व करतो. जर आपण या शब्दाचा उच्चार करून आपली इच्छा व्यक्त केली तर आपलं शरीर आणि मन जे आहे तर ते त्यामध्ये सकारात्मक ऊर्जा निर्माण होते, आपला तणाव कमी होतो, शारीरिक मानसिक आरोग्याला अनेक फायदे मिळत असतात. आणि ओम हा शब्द अतिशय पवित्र आहे, ते पवित्रतेचे प्रतीक मानले जाते आणि म्हणूनच आपल्याला ओम हा शब्द म्हणूनच आपली इच्छा जी आहे तर ती व्यक्त करायची असते. तर अशा पद्धतीने तुम्हाला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. ओम या शब्दाचा जो उच्चार आहे तर तो महादेवांपासूनच तयार झालेला आहे. महादेवांनीच ओम हा शब्द जो आहे तर तो तयार केलेला आहे. त्यामुळे ओम या शब्दापासून तुम्ही जी काही इच्छा बोलता तर ती इच्छा तुमची नक्कीच पूर्ण होते. असा हा प्रभावी उपाय आपल्याला या श्रावण महिना संपण्यापूर्वी करायचा आहे. अगदी साधा सोपा उपाय आहे, तुम्ही करून बघा, याचा खूप चांगला फायदा जो आहे तर तो तुम्हाला बघायला मिळेल. तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होतील, दुःख दारिद्र्य संपून सर्व जे काही दोष आहेत तर ते सुद्धा दूर होतील. परत ही संधी वर्षभर आपल्याकडे नाही, लक्षात ठेवा, त्यामुळे उपाय नक्की करा. झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.